जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
कसं काय रयत, काय चाललंय जनता कल्याण डोंबिवली पब्लिक, बाकी काय म्हणता? खाऊन पिऊन सुखी संसार केला पाच वर्ष, काय असते समस्या आठवत नाही फारस. कसं काय आठवणार सवालच नाही, राजू दादा उभा तिथे प्रॉब्लेमच नाही. राजसाहेबांसारखा नेता आपला खंबीर, राजू दादा म्हणजे मनसेचा हंबीर. जनतेचा प्रश्न तिथे दादा होतो गंभीर, डोंबिवली कल्याणचं नेतृत्व हे खंबीर. पाच वर्षात पूर्ण केला हर एक वादा, आता आपलं एकच मिशन, पुन्हा राजू दादा, पुन्हा राजू दादा, पुन्हा राजू दादा, पुन्हा राजू दादा.
भाषणासाठी म्हणून मी आता आलेलो नाही. मी माझ्या राजू पाटीलच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी आलोय.
जागा आपली वाटली होती त्यांना डम्पिंग ग्राउंड, पोचत नव्हता आक्रोश आपला, म्यूट होता साऊंड. आपला आवाज बनून आला मनसेचा शेर, समस्या हे दूर झाल्या विरोधक पण ढेर. नेतीवली टेकडीचे सुशोभीकरण, पलावाच्या जनतेसाठी कर सवलत आंदोलन. आपले कल्याण डोंबिवली झाले आता कूल, सत्तावीस गावांमध्ये रोडवर नाही टूल. रस्ते पाणी लाईट असल्या समस्येवर मात, कोविड काळात पुढे केला मदतीचा हात. बोला वॅक्सिनेशन ड्राईव्ह आणि अँब्युलन्स दिली, कोरोनाच्या काळी दिला पन्नास लाख निधी. कायापालट दिवा रेल्वे स्टेशनचा केला, चौदा गावांचा समावेश नवी मुंबईत झाला. राजू दादामुळे झाले शहर हे झकास, कल्याण ग्रामीण भागामध्ये रस्ते सरस खास.
बाल बच्चे आई ताई बहिणी झाली सुखी, राजू दादा आपला माणूस जनतेच्या मुखी.
सगळ्यांना जोडणारा समानतेचा धागा, आता आपलं मिशन एकच पुन्हा राजू दादा. आता आपलं मिशन एकच पुन्हा राजू दादा.
माझ्या महाराष्ट्रामध्ये माझ्या हातात सत्ता देऊन बघा, माझ्या महाराष्ट्रामधला एकही तरुण आणि एकही तरुणी कामाशिवाय राहणार नाही.
पाच वर्ष झाली सुरू आहे ही लढाई, पुन्हा नेता आपला निवडून आणूया ना भाई. शिळफाटा रोड वरचं ट्रॅफिक झालं कमी, शक्ती कायदा मंजुरीची देतो आपण हमी. पक्षी अभयारण्य येणार उंबार्ली इथे, डम्पिंग ग्राउंड बंद होणार टायगर इथे. फडके रोडला दिवाळीचा उत्सव शानदार, टोरेंट विरोधात छेडला होता दादानी एल्गार. दिवा डम्पिंग ग्राउंड बंद करण्यात दादानी दिला लढा, रतन बुवा पाटील चषक जोर धरते क्रीडा. आगरी कोळी वारकरी भवन बांधण्यासाठी दादा झटले, अमृत पाणी पुरवठा योजनेसाठी आपले दादा लढले, म्हणून सांगतो सोडायचा नाही आपला मतदारसंघ. निवडून आणू मनसे पुन्हा, बांधायचा चंग. विसरायचं नाही आपली निशाणी काय. अरे भावा, धावत रेल्वे इंजिन, दुसरं काय नाही. वोटिंग आपला हक्क आहे, बजावून यायचं. अजून पाच वर्षाचा सुखी संसार करायचा आहे म्हटल्यावर राजू दादालाच निवडून द्यायचं. विकासाचा आलेख उंच चढवायचा आहे आता. आता आपला मिशन एकच, पुन्हा राजू दादा.
सुसंस्कृत राजकारणासाठी वीस नोव्हेंबरला क्रमांक दोन वरील मनसेच्या रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून प्रमोद उर्फ राजू रतन पाटील यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणूया.